भव्य दिव्य असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 18 सुटण्यासाठी सज्ज. 19 आणि 20 वाले गाडी मालक गाड्या झुपा. सुटला गट क्रमांक या मैदानातील 18 सुटला आणि 18 मध्ये 7 गाड्या पळतात. ब्लॅक ब्लॅकचा सगळे 7 पळतात. पड्याल ब्लॅक अँड व्हाईट आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत झाली. गाडी आली, मागणी गाडी आली, गाडीवर लक्ष द्या. गट क्रमांक 18चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलगाडी जय हनुमान प्रसन्न चेतक गरोडा ग्रुप जमनवाडी यांचा घरचा साज विराट आणि धडकन या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली विराट आणि धडकनची गाडी या ठिकाणी सीमेला पात्र, नोंद बंद झालेली आहे. गट क्रमांक 19.